कणबर्गी रोड कॅपिटल एरिया आहे आणि इथं साप आलाय. यार ನೋಡಿದಿರಿ
ना
ಹೆಂಗೆ ಕಾಣಿತ್ರಿ ಇದು? कैसा देखा हो?
ये लेकर मतलब इधर था वो, इधर से अभी उधर इसमें जाके बैठा.
हाँ, अचानक गया वो दिखाई दिया.
हाँ गया.
ठीक आहे. तर अशा एरिया आहे आणि इथं म्हणजे असा जागा आहे, काहीतरी पार्ट्स आहेत त्याच्याने त्याच्यामध्ये साप गेलाय. बघूया कोणता साप आहे.
वैभव सर, आप जाओ.
ಅಪ್ಪು ಸರ್ ಕಡೆ ಹಾವು ಅದು ಬಂದಿತ್ತು ಮೈ ಮೇಲೆ.
धामी नाही मग धामी.
ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡೋಗ್ರಿ ಒಬ್ರು.
मॅडम, हाताला लागतंय.
मैडम क्या हाथ हाथ को लगता है वो.
सावकाश उचलून घ्या, हाताला लागतंय म्हटलं ते इन्सुलेटर.
हे लागतंय.
हा,
ಹಾಂ.
हम्म लगते थे.
वो नहीं, कटा हुआ,
लई धार राहते ते.
शार्प ले रहते उसको.
वो कटा हुआ रहता है ना मैडम, वो लगता है. हाँ.
कट कट असलेलं तिथं पकडू नका.
हा
ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂತೆ ಆಮೇಲೆ ಅಪ್ಪ.
ಐತೆ ಅಲ್ಲಿ ಐತಿ, ನಾನು ನೋಡಿದೆ ನಾವು.
ಹಾಂ ಸರ್, ಮೇಡಮ್ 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 ಮುಂದೆ ಹೊಂಟಿ.
दिखा दिखा दिखा, अरे क्यों डर रहा है?
ಏ ಅಲ್ಲಿ ಹೊಂಟ madam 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 madam.
Madam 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 आगे दिखा वो.
ಏ ಮೇಡಮ್ ಮೇಡಮ್ ಮೇಡಮ್.
इधर गुद मिलता था तो प्रॉब्लेम रहता था देखो उसको.
अंदर जाता था वो.
ಹಾಂ ಮೇಡಮ್, Just miss.
तर Ratsnake आहे, म्हणजे धामण जातीचा साप आहे. अं, तो पळणारा वाटलाच मला आणि बरोबर तो पळला सुद्धा. जागा भरपूर होती त्याला प- लपायला वगैरे, बट कुठल्या बिळामध्ये गेला नाही, बरं झालं. तर असा एरिया आहे आणि अ, अशा ठिकाणी जास्त प्रमाणात साप येतात आणि राहायला पाहिजे असे साप. हे nonvenomous आहे, विषारी नाही आहे, याच्यापासून काही धोका नाही आहे. पण लोक काय करतात, भीतीपोटी हा साप मोठा दिसल्यामुळे घाबरतात, भीतीपोटी साप पकडावी लागतात. अ- अशा ठिकाणी सुद्धा आता बघू शकता चावाला हे साप, थोडंसं बाईट सुद्धा केला, चावतोय पण विषारी नाही आहे, त्यामुळे याच्यापासून काही धोका नाही आहे. उंदरं वगैरे खातोय हा जास्त साप, त्यामुळे आता बघू शकताय बघा इथं बाईट केलं मला, पण काय प्रॉब्लेम नाही आहे.
ಖಚಿತ್ ನೋಡ್ರಿ ಮೇಡಮ್, ಪ್ರಾಬ್ಲಮ್ नहीं.
तर अशा ठिकाणी असे साप राहिले तर विषारी सापांचा धोका कमी होतोय, पण लोक घाबरत असल्यामुळे पकडावे लागतात. ठीक आहे, पॅक करूया याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
ಕಟ್ ಮಾಡಲಿ ಮೇಡಮ್.
हां, बंद करू.